नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अन्नपुरवठा विभाग व अखिल भारतीय ग्राहक पंचांच्या वतीने ग्राहक हक्कांची जागृती व्हावी यासाठी डिसेंबर 24 रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन मौदा तहसीलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर होते. त्यांनी मार्गदर्शन करताना ग्राहक चळवळ एका दिवसापुरती मर्यादित न ठेवता सतत चालू असलेल्या जनआंदोलनात रूपांतरित करण्याचे आवाहन केले. ग्राहक दिवस साजरा करून थांबू नका, चळवळीत रूपांतर करा, असे प्रेरणादायी उद्गार तहसीलदार निंबाळकर यांनी काढले. त्यांनी ग्राहकांचे मूलभूत हक्क आणि कर्तव्ये स्पष्ट करताना सुरक्षा, माहिती, निवड, ऐकले जाणे, नुकसान भरपाई आणि शिक्षण असे सहा मूलभूत हक्क असल्याचे सांगितले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार योगिता दराडे, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अध्यक्ष दिनेश ढोबळे, उपाध्यक्ष दिगांबर बांगडकर, महिला प्रमुख शीला तुरनकर, मार्गदर्शक डॉ. निलिमा घाटोळे, रेश्मा निकम, मनीष काळे, रेशन दुकान संघटनेचे अध्यक्ष अशोक वासनिक आणि तुकाराम लुटे आदींनी ग्राहक जागृतीबाबत मौल्यवान मार्गदर्शन केले. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तहसीलमधील अन्न पुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अन्न पुरवठा निरीक्षक शालिनी बारसकर यांनी केले, तर आभार अमोल देशपांडे यांनी मानले.
उदाहरणार्थ द्यायचा झाला तर एखादी 100 रुपयाची वस्तू आपण 99 रुपयाची वस्तू घेतल्यानंतर 1 रुपयासाठी चॉकलेट देऊन आपल्याला पाठवलं जातं, तर ते सुट्टे पैसे नाहीत म्हणून चॉकलेट घेण्याचा आपला अधिकार नाही आहे. आपले सर्व पैसे आपल्याला परत मिळवण्याचा सुद्धा अधिकार आहे, शिल्लक राहिलेले पैसे. तसंच ग्राहकाला निवडीचं सुद्धा स्वातंत्र्य आहे, म्हणजे चांगली वस्तू निवडण्याचा अधिकार सुद्धा ग्राहकाला आहे. त्यानंतर ग्राहकाला एखाद्या वस्तूविषयी संपूर्ण माहिती घेण्याचा सुद्धा अधिकार आहे. म्हणजे नुसती वस्तू घेतली दिली असं नाही, या वस्तूविषयी संपूर्ण माहिती, म्हणजे वस्तू कधी निर्माण झाली, त्याची एक्सपायरी डेट कधी आहे, वस्तूची किंमत काय आहे, हे सुद्धा माहिती करून घेण्याचा अधिकार ग्राहकाला आहे. जरी ती वस्तू त्याला खरेदी करायची नसली तरी सुद्धा माहिती घेण्याचा अधिकार सुद्धा आहे. यामध्ये ग्राहकांचे असे अनेक हक्क आहेत. आता MRP बऱ्याचदा बोललं जातं. हे MRP म्हणजे नेमकं काय? MRP म्हणजे मॅक्झिमम रिटेल प्राइस, म्हणजे किरकोळ बाजारात या किमतीपर्यंत ती वस्तू विकता येईल, त्याच्यापेक्षा जास्त किमतीत ती वस्तू विकली जाणार नाही. म्हणजे MRPची किंमत जर 100 रुपये असेल तर 100 रुपयेपेक्षा कमी किमतीत ती वस्तू विकली जाईल, परंतु 100 रुपयेपेक्षा जास्त किमतीत ती वस्तू विकली जाणार नाही, म्हणून त्याला मॅक्झिमम जास्तीत जास्त या रुपयाला ती वस्तू विकली जाईल असं म्हटलं जातं. बऱ्याच लोकांना माहीत नाही, लोक MRP MRP म्हणत राहतात, पण MRP म्हणजे नेमकं काय हे माहीत असणं सुद्धा आपलं ग्राहक म्हणून सुद्धा कर्तव्य आहे. यामध्ये हा जो कायदा आला, या कायद्यानंतर ज्यांच्याकडं हा कायदा ज्यांनी वाचला, ज्यांनी कायदा समजून घेतला, त्यांनी या कायद्यानुसार आपल्याला ग्राहक म्हणून जो काही झालेला त्रास आहे तो त्या ग्राहक संरक्षण न्यायालय आहे त्या न्यायालयापुढे सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला. आता यामध्ये कायदा इम्प्लिमेंटेशनमध्ये म्हणजे अंमलबजावणीमध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत. पहिला आहे की ग्राहकांचा अशिक्षितपणा, कायद्याविषयी नसलेलं ज्ञान. पुढचा विषय आहे की काही किरकोळ गोष्टीसाठी न्यायालयात जायचं म्हटलं तर तो न्यायालयाचा वाजवी खर्च जो आहे तो खर्च असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. आता ऑनलाईन खरेदी विक्रीमध्ये ग्राहक संरक्षण न्यायालयात जाता येतं का? तर जाता येतं. यामध्ये एखादी गोष्ट ऑनलाईन खरेदी केल्यानंतर जे डिजिटल स्वाक्षरीचं बिल आहे ते सुद्धा बिल आपण प्राप्त करून घेतलं पाहिजे. असं जर बिल आपण प्राप्त करून घेतलं तर आपल्याला ग्राहक संरक्षण न्यायालयामध्ये जाता येतं. मला एवढंच सांगायचं आहे की हा जनजागृतीचा पार्ट आहे. ग्राहकांनी स्वतःच्या हक्काबद्दल जागरूक असणं गरजेचं आहे. ग्राहकांचं सुद्धा शिक्षण झालं पाहिजे. आणि सर्वात शेवटी की याविषयीचा जो मंच आहे त्यांनी हा दिवस एक दिवसापुरता मर्यादित न राहता ग्राहक संरक्षण मंचाऐवजी ग्राहक संरक्षण चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि लोकांचा हक्क काय आहे ग्राहकाचा तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. घाटोळ मॅडमनी काही मुद्दे मांडले, निश्चितच तुमचं एक निवेदन द्या, मी संबंधितांना पत्र देतो आणि उचित कारवाई करायला सांगतो. आजच्या या ग्राहक संरक्षण दिनाच्या निमित्त मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.